शेतकऱ्या महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही हां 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 फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो ह्या पट्ट्यामध्ये हां इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हां बरं विदर्भात जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का Okay, uh, मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणलं थंडी थंडीमुळे येत नाही आपल्या इकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यानं पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा हा इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी सगळीकडे नाही पडणार हो पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे समजा तुरळक भागात पश्चिम महाराष्ट्रात हां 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 आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर रा आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त थंडीमुळे इकडे उत्तरेकडून थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का तो तो समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही समजा जे वातावरण एवढं काही सर... घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे ते फक्त काय होणार आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे आहेत मग तिथं थोडा असर होणार हो का समजा त्या भागातनीच असर होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता सर वावटो येतील हो हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीसला सरासरी इतकंच पाऊस पडणार पिकाला झोपल इतकं हो का म्हणजे यंदा कसं दुप्पट झालं इतकं नाही पडणार हो समजा यावरती आपल्या आपल्याला अतृष्टी आणि ढगपुटीचे दृश्य सुद्धा पाहायला मिळेल चांगल्या पद्धती नाही पडणार यंदा यंद हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही पण नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त चांगली येणार फक्त पीक चांगले येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो बघा चिंताचं झाड आहे का कुठं जवळ हो आहे ना चिंचाल चिंचा खूप लागल्या हो, लाग, चिंचा लागल्या ना हो, या वर्षी आता पीक येणार हो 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 समजा चिंचाले चांगल्या चिंचा, चांग चिंचा लागल्या तर या वर्षी पीक चांगले येणार हो आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते दोन हजार सव्वीस ला पन्नास टक्के काही धरण भरतील ना हो काही संपूर्ण सगळे नाही भरायचे समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा आणि जास्त शंभर होते नाही व्हायचं हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा मध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते मध्ये बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार ले के ले के हो असा पाऊस नाही पडणार निस आभाळ येणार ते वेलवर गेवाले तर आवाळ लागते ऊस लावणाऱ्या आभाळ पाहिजे निसर्ग हो येते निसर्ग सगळंच काम करते शेतकऱ्याला म्हणा काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार हे सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे ह्या पट्ट्यामध्ये इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हां बरं जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का की मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणतो थंडी थंडीमुळे थंडी येत नाही आपल्या इकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या कुन जिल्ह्याना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा आणि बीड जिल्हा कुठं तरी समजा ह्या सगळीकडे नाही पडणार पश्चिम हो महाराष्ट्रातच पाऊस आहे समजा तुरळक भागात नाही हा पश्चिम महाराष्ट्रात आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर रा आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त उत्तरेकून थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं ना काम नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे हा ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे थोडा असर होणार हो का समजा त्या भागात असर होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची पा। शक्यता आहे हो आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार हो आज बघा ना वाटू सुटी वावटो हो हो बरोबर आहे सर वावटो येतील वावटो वावटूर आले की लगेच तीन दिवस आभाळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीस चा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही दोन हजार सव्वीस ला सरासरी इतकं पाऊस पडणार पिकाला झोपली इतकं हो का यंदा कसं दुप्पट झालं इतकं नाही पडणार हो समजा यावर अप, यावर आपल्याला अतिवृष्टी आणि ढकपुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळाली चांगल्या पद्धतीने नाही इतकं नाही पडणार यंदा सारखा हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त चांगले येणार फक्त पीक चांगले येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो बघा चिंचा झाड आहे का कुठं जवळ हो आहे ना चिंचाल चिंचा खूप लागल्या बरोबर आहे आता या चिंचा लागल्या ना समजा या वर्षी आता पीक चांगले येणार सगळीच हो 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 समजा चिंचाला चांगल्या चिंचा लागल्या तर यावर्षी पीक चांगले येणार हो हा आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते. या दोन हजार ला पण पन्नास टक्के काही धरणं भरतील ना. हो का? काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे. हा हा. काही भरतील. समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा भरतील. हो तसेच येणार हो. आणि छोटी जे धरणं आहेत ना जिथं कॅचमेंट एरिया जास्त आहे तिथं शंभर होतील. हा. पण यंदा सारखं नाही व्हायचं हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर मध्ये बी काय होते दर महिन्याला थोडं चेंज होणार असा पाऊस नाही पडणार निस ना, आबा येणार ते कशामुळे येते की जे वेल केलं की त्यांना आबाळ लागते ऊस लावणाऱ्याला आबाळ पाहिजे त्यांच्यासाठी निसर्ग आबाळ येते काम शेतकऱ्या म्हण काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो या पट्ट्यामध्ये इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हा हा बरं जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणलं थंडी थंडीमुळे येत नाही आपल्याकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोण कोणत्या जिल्ह्याना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडे धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी समजा सगळीकडे नाही पडणार होत पाऊस आहे तुरळक भागात नाही पश्चिम महाराष्ट्रात हां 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 आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त थंडीमुळे इकडे उत्तर एकूण थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का, हो का। समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे हा ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे आहेत मग तिथं थोडा असर होणार हो का हम्म समजा त्या भागातनीच असर होणार महाराष्ट्रातनी जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता हो आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार बघा हो ना वाटू सुटी वावटो हो हो बरोबर आहे सर वावटो येतील वावटो वावटो आले की लगेच तीन दिवस निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीसला सरासरी इतकं पाऊस पडणार पिकाला झोपली इतकंच हो का यंदा कसं दुप्पट झालं तितकं नाही पडणार हो समजा यावरती वर्षी आप, या वर आपल्याला अतिवृष्टी आणि ढगपुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळेल चांगल्या पण इतकं नाही पडणार का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही ना, मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त आहे ना फक्त पीक चांगली येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो बघा चिंचा झाड आहे का कुठं जवळ हो आहे ना चिंचा खूप हो बरोबर आहे आता चिंचा लागल्या ना हो। यावर्षी आता पीक चांगले येणार सगळी हो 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 समजा चिंचाले चांगल्या चिंचा लागल्या तर या वर्षी पीक चांगले येणार हो हा आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते दोन हजार सोस ला पन्नास टक्के काही धरण भरतील ना हो काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे समजा काही धरण सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा येणार हो, हो, हो। आणि छोटे जे, जे शंभर होतील हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबर मध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर मध्ये बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार असा पाऊस नाही पडणार साबर येणार ते वाशन परिणाम येते की जे वेल वरगीवाले खरबुज केलं की के त्यांना आभाळ लागते ऊसा लावणाऱ्याला आभाळ पाहिजे निसर्ग आबाळ येते निसर्ग शेतकऱ्याला म्हणा काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो ह्या पट्ट्यामध्ये इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा बर जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होत मग त्याची दिशा बदललेली आहे का ओके म्हणलं थंडी, थंडी कुन ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय थंडी थंडीमुळे येत नाही आपल्याकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा आहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी नाही पडणार तुरळक भागात नाही पश्चिम महाराष्ट्रात हां हां आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त इकडे उत्तर थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम का नाही समजा जे वातावरण घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे आहेत मग तिथं थोडा असं होणार हो का हम्म समजा त्या भागात होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आणि उर्वरित राहणार आहे सर वावटो येतील की लगेच तीन दिवस आभाळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीस ला सरासरी इतकं पाऊस पडणार पिकाला झोपलं इतकंच हो का म्हणजे यंदा कसं दुप्पट झाला इतकं नाही पडणार हो समजा यावरती आपल्या यावर आपल्याला अतिवृष्टी आणि ढकफुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळेल चांगल्या पद्धतीने नाही इतकं नाही पडणार यंदा सारखा हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही पण नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त येणार फक्त पीक चांगले येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो बघा चिंताचा झाड आहे का कुठं जवळ हो आहे ना चिंचा खूप लागल्या हो, लाग, चिंचा लागल्या ना हो, या वर्षी आता पीक येणार हो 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 समजा चिंचाले चांगल्या चिंचा, चांग चिंचा लागल्या तर या वर्षी पीक चांगले येणार हो हा आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते दोन हजार सोस ला पन्नास टक्के काही धरणं भरतील ना हो काही संपूर्ण सगळे नाही भरायचे समजा काही धरण सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा भर येणार हो आणि छोटे जास्त होते यंदा नाही व्हायचं हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबर मध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार हो असा पाऊस नाही पडणार आबा येणार ते कशंकांना येते वेलवर खरबुज केलं की त्यांना आभाळ लागते ऊस लावणाऱ्याला आभाळ पाहिजे त्यांच्यासाठी निसर्ग आबाळ येते निसर्ग शेतकऱ्या म्हण काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे हो या पट्ट्यामध्ये इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हा बरं जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होत तर मग त्याची दिशा बदललेली आहे का ओके मी म्हणलो ना थंडीमुळे येतच नाही इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणलं थंडी थंडीमुळे थंडी येत नाही इकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्याना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकड धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा कुठं तरी समजा ह्या सगळीकडे नाही पडणार पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे हा हा समजा तुरळक भागात नाही हा पश्चिम महाराष्ट्रात आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त इकडे उत्तरेकडून थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं ना काम नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे हा ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे थोडा असर होणार हो का समजा त्या भागात असर होणार महाराष्ट्रात जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे हो आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार हो आज बघा ना वाटू सुटी वावटो हो हो बरोबर आहे सर वावटो येतील वावटो वावटो आले की लगेच तीन दिवस राबळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीस चा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही दोन हजार सव्वीस ला सरासरी पाऊस पडणार पिकाला हो का यंदा कसं दुप्पट झालं इतकं नाही पडणार हो समजा यावर यावर आपल्याला अतिवृष्टी आणि ढकफुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळाली चांगल्या पद्धतीने नाही इतकं नाही पडणार यंदा सारखा हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त येणार फक्त पीक चांगले येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो हो। हो हो। ला... ना हो बघ चिंचा झाड आहे का कुठं जवळ हो आहे ना चिंचाल चिंचा खूप हो बरोबर आहे आता या चिंचा चिंच लागले ना समजा या वर्षी आता पीक चांगले येणार सगळीच हो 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 समजा चिंचाल्या चांगल्या चिंचा लागल्या तर यावर्षी पीक चांगली येणार हो आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते. या दोन हजार चोवीस ला पण पन्नास टक्के काही धरण भरतील हो का? काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे. हा हा. काही भरतील. समजा काही धरण सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा भरतील. तसेच येणार हो. आणि छोटे जे धरण आहे ते शंभर पण होणार. कॅचमेंट एरिया जास्त आहे तिथं शंभर होतील. हा. पण यंदा सारखं नाही व्हायचं हो का okay. बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबर मध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर okay. मध्ये बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण वात चेंज होणार लय असा पाऊस नाही पण मी आभाळ येणार ते क्वाशन येते येतंय जे वेलवर घेवाले टरबूज खरबूज केलं कि त्यांचा आभाळ लागत ऊसा लावणार आभाळ पाहिजे त्यांच्यासाठी निसर्ग आभाळ येते हो मेंदी सर्ग सगळं शेतकऱ्यांना म्हणा काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही हा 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 फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस येणार आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो या पट्ट्यामध्ये हां इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हा हा बरं विदर्भात जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे मी काय म्हणलं थंडी थंडीमुळे येत नाही आपल्या इकडे हो हो बरोबर आहे तर मग आता हे कोणकोणत्या कुन जिल्ह्यानं पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड कुठं तरी समजा सगळीकडे नाही पडणार हो पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे पश्चिम महाराष्ट्रात हां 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 आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण थंडीमुळे इकडे उत्तर एकूण असल्यामुळे इकडे नाही येणार हो का तो तो समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे ते फक्त काय होणार आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे आहेत मग तिथं थोडा होणार हो का समजा त्या भागात होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि उर्वरित राहणार आहे सर वावटो येतील तीन दिवस नाबाळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीस ला सरासरी इतका पाऊस पडणार पिकाला दुपारी इतकंच हो का यंदा इतकं नाही पडणार हो समजा यावर यावर आपल्याला अतिष्टी आणि ढकफुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळेल चांगल्या पद्धतीने नाही इतकं नाही पडणार यंदा सारखा हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त फक्त पीक चांगले येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो चिंचाले चांगल्या चिंचा, हो चिंचा लागल्या तर हो। या वर्षी पीकच चांगली येणार हो, चांग हो, हो, हो।, चांग चांग हो। हा आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते दोन हजार सव्वीस ला पन्नास टक्के काही धरणं भरतील ना हो काही संपूर्ण सगळे नाही भरायचे काही भरतील समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा येणार हो आणि छोटी कॅचमॅट शंभर होतील हां पण यंदा नाही व्हायचं हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबरमध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर मध्ये बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार असा पाऊस नाही पडणार निस आभाळ येणार ते वाशंकांना येते की जे वेलवर गेवाले तरबूज खरबूज केलं की त्यांना आबाळ लागते ऊस लावणाऱ्या आभाळ पाहिजे त्याच्यासाठी निसर्ग आभाळ येते हो म्हणजे निसर्ग सगळं शेतकऱ्याला म्हणणं काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही फक्त दोन तीन जिल्ह्यात पाऊस आहे फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस येणार ते सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर हो पुणे हो या पट्ट्यामध्ये इकडे धाराशिव जिल्हा बीड जिल्हा हां हां बरं जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का ओके मी म्हटलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस हो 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 बरोबर आहे काय म्हणतो थंडी थंडी कोणकोणत्या जिल्ह्याना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार हे आता तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा सातारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा अहिल्यानगर इकडे संगमनेर पुणे इकडं धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा तरी समजा हे सगळीकडे नाही पडणार हो पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे समजा तुरळक भागात नाही पश्चिम महाराष्ट्रात हां हां आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत जो पाऊस येणार होता त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग ते फक्त ते पण इकडे जास्त इकडे एकूण थंड असल्यामुळे इकडे नाही येणार हो का समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही समजा जे वातावरण एवढं काही घाबरायचं काम नाही असं हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे आहेत मग तिथं थोडा असर होणार हो का समजा त्या भागात असर होणार महाराष्ट्रात तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे हो आणि उर्वरित राज्यात वातावरण राहणार वाटू सुटी वाटू हो हो बरोबर आहे सर वावटोर येतील वावटो वावटोर आले की लगेच तीन दिवस आभाळ निघते हो का हा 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 बरं सर यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीस चा अंदाज दिला परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनल वरती नवनवीन येत राहतात तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता दोन हजार सव्वीस ला सरासरी इतकं पाऊस पडणार पिकाला झोपली इतकंच हो का म्हणजे यंदा कसा दुप्पट झाला तितका नाही पडणार हो समजा यावरती आपल्या यावर्षी आपल्याला अतिवृष्टी आणि ढगपुटी दृश्य सुद्धा पाहायला मिळाली चांगल्या पद्धतीने नाही नाही पडणार यंदा सरकार ओके, का का हो।, हो का यंदा सारखा समजा पाऊस राहणार नाही पण मात्र सरासरी पाऊस राहणार हो म्हणजे कमी नाही आणि जास्त चांगली येणार फक्त पीक चांगले येणार हो का तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना हो बघा चिंचा आहे का कुठं जवळ हो आहे ना चिंचा चिंचा खूप लागले हो बरोबर आहे आता चिंचा ला, चिंचा लागल्या ना समजा या वर्षी आता पीक चांगले येणार सगळीच हो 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 समजा चिंचाले चांगल्या चिंचा लागल्या तर यावर्षी पीक चांगली येणार हो, हो हा आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहिती सुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते चोवीस ला पन्नास टक्के काही धरणं भरतील ना हो काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा येणार हो आणि जास्त तिथे शंभर होतील हा पण यंदा सारखं नाही व्हायचं हो का बरं सर आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबर मध्ये आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते डिसेंबर मध्ये बी काय होते दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार